सासवड नगरपालिकेतर्फे आज ऐतिहासिक संग्रहालयाचं आज उद्घाटन झालं आणि हे संपूर्ण ऐतिहासिक वस्तू संग्रहालय पाहिल्यानंतर डोळ्यांचं पारणं फिटलं. असं म्हटलं जातं की पुरंदरच्या मातीचा ढेकूळ जरी पाण्यात पडला तर त्याला इतिहासाचा तवंग येतो. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत इतकं उत्कृष्ट असं ऐतिहासिक वस्तू संग्रहालय पाहिलं आणि खरंच मन तृप्त झालं. शिवाजी महाराजांच्या काळातली सगळी युद्धकालीन शस्त्र, त्याचबरोबर वेगवेगळे ह्याचे फेट्यांचे प्रकार, त्यानंतर वरती संपूर्ण किल्ल्यांची माहिती, शिवाजी महाराजांच्या जीवनातले वेगवेगळे प्रसंग, हे अतिशय इतकी सुंदर चित्रकला आहे आणि त्या त्या काळातले प्रसंग इथं अगदी जिवंतपणे उभे केलेले आहेत. संपूर्ण वस्तू संग्रहालय पाहिल्यानंतर अतिशय मनाला आनंद झाला आणि आपल्या सासवडसारख्या ऐतिहासिक भूमीत इतकं उत्कृष्ट वस्तू संग्रहालय झालंय ऐतिहासिक, याचं खूप मनाला समाधान वाटलं. त्याबद्दल सासवड नगरपालिकेचे संजयजी जगताप आमदार आणि संपूर्ण आपली नगरपालिका टीम यांचं मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
मी योगिता संतोष नामके. नुकतीच माझी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महसूल सहाय्यकपदी निवड झाली. खरं तर शिवसृष्टी माझ्या घराजवळ असूनही मी अभ्यासाला जात असल्यामुळं कधी मला जवळ असूनही बघायला यायचा योग आला नाही. परंतु आज श्री शिवछत्रपती जयंतीनिमित्त मला ही शिवसृष्टी बघायला मिळाली. खरं आतमध्ये एंट्री केल्यानंतरच अगदी शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत आपल्यासमोर आहे असं मला अनुभव मिळाला. त्यानंतर माननीय श्री संजयजी जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून त्यांनी पुरंदरमध्ये इतक्या सुंदर प्रकारे हा आपल्यासमोर इतिहास उभा केला आहे. शिवाय आपल्या पुढील पिढीसाठी सुद्धा हा आदर्श त्यांनी उभा केला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप कौतुक करते. सासवड नगर परिषद यांचे सुद्धा मी खूप खूप कौतुक करते. धन्यवाद.